आज रोजी जे निवेदन द्यायला आले आहात त्यामागचा काय संदर्भ काय आहे?
जय भीम. माझं नाव आदित्य गणेशराव लोणे. मी चेनापूर येथील आहे. काल 26 जानेवारी या दिवशी जी ग्रामसभा घ्यायची असती ती प्रत्यक्षात ग्रामसभा घेतली नाही. त्या संदर्भात आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
काय विषय काय होता?
विषय ग्रामसभा घेणे आणि ग्रामसभेमध्ये आमचे काही मुद्दे होते पाण्यासंदर्भात, रस्त्यासंदर्भात, आरोग्यासंदर्भात आणि इतर गावामध्ये कोणते विकास कामं झाले बाबा याच्या संदर्भात होते. पण प्रत्यक्षात तिथं ग्रामसभा झाली नसल्यामुळे आमचे विषय तसेच मागे पडले.
प्रत्येक महिन्याला ग्रामसभा होते का?
नाही होत.
किती दिवसाला होते ग्रामसभा?
ग्रामसभा हे कायद्याने 6 वेळेस वर्षातून घ्यायला हवी, पण प्रत्यक्षामध्ये ग्रामसभा होत नाही. ग्रामसभा फक्त कागदोपत्री परस्पर ग्रामसेवक साहेब, सरपंच, उपसरपंच आणि इतर सदस्याच्या परस्परच होते. गावकऱ्यांना कुठेही तिथे इन्व्हॉल्व केलं जात नाही. ग्रामीण भागातून कुठेही म्हणजे जे कायद्याने बंधनकारक आहे की 6 वेळेस ग्रामसभा घ्यायला पाहिजे, ती ग्रामसभा घेत नाहीत. गावामध्ये सगळेजण काही प्रमाणात जनजागृती जी करायला पाहिजे होती, ग्रामसभा आहे ते अनाऊन्स करायला पाहिजे होतं, दौंडी द्यायला पाहिजे होती, ती ग्रामपंचायत मार्फत दिली जात नाही आणि त्याच्यामधून लोकांची जनजागृती होत नाही. त्याच्यासाठी आम्ही गावातील काही तरुण मंडळी पाठपुरावा करण्यासाठी आलो आहोत आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा याबद्दल बोलणं झालेलं आहे आणि BDO साहेबाला पण. आणि काल ग्रामपंचायतमध्ये जाब विचारले असता त्याने काही टाळाटाळीची उत्तरं दिली.
आपण काय सांगणार आहेत बरं कालच्या ध्वजारोहणाच्या दिवसा संदर्भामध्ये?
सर्वप्रथम माझं नाव रोहन लोणे, मी चनापूर गावचा रहिवासी. आणि गेल्या मागच्या 24 तारखेला ग्रामपंचायतमधील सेवकांनी माझी सही घेतली, म्हणजे ग्रामसभेला इन्व्हाइट केलं मला. आणि 26 तारखेला मी ग्रामपंचायतमध्ये गेल्याच्या नंतर तिथं ग्रामसभा झाली असं त्यांनी सांगितलं. तिथल्या म्हणजे ग्रामपंचायतमधले जे अधिकारी होते त्यांनी ग्रामसभा झाली असं म्हटले आम्हाला. मग आम्ही त्याचा जाब विचारला, त्याच्यानंतर ते कोणाचंही उत्तर आलं नाही, कारण ते सरपंच नाही, तिथले सदस्य वगैरे कोणीच नव्हते तिथं, सगळे बाहेर गेले होते. आम्ही पूर्ण दिवसभर तिथं थांबून म्हणजे तिथं थांबलोच होतो, आम्हाला उत्तर ऐकायचं होतं, पण बिलकुलच त्यांचा काही प्रतिसाद आला नाही आम्हाला तिथं.
तर आपली आता काय अपेक्षा काय आहे?
आमची अपेक्षा एकच आहे की तुम्ही 26 जानेवारीची जी ग्रामसभा होती काल झालेली, ती का झाली नाही? आणि आमचे जे प्रश्न होते ग्रामपंचायतला, जे आमचे प्रश्न अधुरे राहिलेले आहेत, अजून आम्हाला विचारायचे आहेत आणि आम्हाला उत्तर मिळवायचे आहेत त्याचे. आणि आता आमची मागणी अशी एकच आहे की आता सखोल या सर्व प्रकरणावर सखोल चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि पुढे ग्रामसभा झाली पाहिजे आणि आमचे मत मांडण्याचा आम्हाला अधिकार मिळाला पाहिजे.
बस.
गावामध्ये ग्रामसभा ही लोकांचं नेतृत्व करणारी सभा असते. आपल्या समस्या त्या ठिकाणी आपण मांडत असतो. परंतु आमच्या चनापूरमध्ये कागदपत्री ग्रामसभा घेऊन कुठेतरी लोकशाहीचा या ठिकाणी मृत्यू करण्याचं हे आमचे ग्रामसेवक किंवा पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच हे बघत आहेत. तरी आमची एकच मागणी आहे की यापुढे ग्रामसभा झाली पाहिजे आणि त्या ग्रामसभेमध्ये आमच्या नागरिकांचे जे समस्या आहेत, 15 वित्त आयोगाचा पैसा असो किंवा ग्रामनिधी असो, याचा वापर कुठे होतो काय नाही, हा आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्हाला याच्यावरून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आम्ही विनंती करतो.